दरमहा 5 तारखेला मानधन, दरमहा 5 तारखेला मानधन, थकीत मोबदला 5 महिन्याचा, 5 महिन्याचा थकीत मोबदला, 5 महिन्याचा थकीत मोबदला. अरे कोण म्हणताय देत नाही आमच्या केंद्र सरकार, केंद्र सरकार, अरे केंद्र सरकार.
आशा स्वयंसेवक संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये धरणे आंदोलन सुरू आहे. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याशी काय त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. काय आपली मागणी, आपण कशासाठी आंदोलन करतो?
गेले 5 महिने झालं आशाचं आणि बीएफचं मानधन नाहीये. अक्षरशः उपासमारीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. त्यांना म्हणजे कोविडमध्ये एवढं चांगलं काम केलं आशाने बीएफनी, त्यावेळेस पण दखल घेतली नाही केंद्र शासनाने. राज्याने घेतली पण केंद्राने घेतली नाही. आज तर ते कोविड युद्ध अक्षरशः उपासमारीच्या परिस्थितीमध्ये आहेत, तरी शासनाने याची त्वरित दखल घ्यावी व केंद्र सरकारने आमचे जे थकीत मानधन आहे ते लवकरात लवकर द्यावे ही विनंती.
किती महिन्यापासून मानधन थकीत आहे?
जवळजवळ 5 महिने झालं आमचे मानधन थकीत आहे.
किती मानधन आहे 5 महिन्यापासून?
5 महिन्याचं जवळजवळ 40-45 हजार मानधन थकीत आहे. 80% आशा आणि बीएफ ह्या कामावर आधारित मोबदल्यामध्ये जगतात. त्यांना आज उसनावारी करून अक्षरशः म्हणजे भीक मागायची वेळ आलेली आहे हे म्हणलं तरी शोकांतिका आहे ही केंद्र सरकारची.
नमस्कार, मी आशा कार्यकर्ती स्वामी सरस्वती PSC वलांडीमधून बोलते, कार्यरत आहे. 2009 पासून कार्यरत आहे मी. पण या कार्यकाळामध्ये 2023 आणि 2000 आता 25 मध्ये जे चालू असलेले आयुष्यमान भारत कार्ड जे ऑनलाईन सेवेचं काम जे आहे ते आशा कार्यकर्तीचं स्वतःच्या मोबाईल, अँड्रॉइड मोबाईलवरती आणि नेटच्या कामावरती करून घेते. शासन त्याचा एक रुपया सुद्धा मोबदला देत नाही आणि शासनावरती दडपणावरती दडपण, कामावरती काम शासन टाकत आहे, पण त्याचा मोबदला वेळेत करत नाही. ही शोकांतिका मी शासनाकडे मागणी करत आहे.
माझं नाव संगीता शिवप्रकाश पांचाळ, आशा स्वयंसेविका गुंजरगा, हलगरा PSC. आमचे जे थकीत मानधन आहे ते वेळेवर मानधन व्हावं आणि आमच्या पुढच्या जे बी अडचणी असतील राज्य सरकारने, केंद्र सरकारने वेळेवर आमचे मानधन चालू करावे ही अपेक्षा आहे.
मी गटप्रवर्तक रेणुका सिंदाळकर, PSC Wadwal Nagnath, तालुका चाकूर येथे आहे. सर, आमचं 5 महिने झालं मानधन थकीत आहे. तसंच गटप्रवर्तक यांना केंद्र शासन फक्त 8,475 रुपये एवढाच मोबदला देतो. तेवढा त्रास शेतात काम करणाऱ्या बायकांना दररोज 300 रुपये म्हणलं तर महिन्याला 9,000 पडतो आणि दौऱ्यालाच आम्हाला एवढे एवढे पैसे पुरे होत नाहीत. तसंच आजकाल आमचे मुलं मोठे झालेले आहेत. आज मुलांना शिक्षणासाठी आम्हाला 3 रुपये 4 रुपये शेकड्यानं पैसे काढावे लागतात. दौऱ्याला सुद्धा आम्ही आज व्याजानं पैसे काढून दौरे करतो आणि शासनाचा एवढा दबाव की एक काम आलं की अर्जंट पाहिजे, माहिती कोणती अर्जंट द्या. तसेच आशांना जसं रेकॉर्ड दिलंय तसंच गटप्रवर्तक यांना सुद्धा व्यवस्थित रेकॉर्ड द्यावं आणि त्यांना ऑनलाईन कामासाठी मोबाईल, सिम कार्ड ही देण्यात एवढी विनंती आणि जेवढं थकीत मानधन आहे लवकरात लवकर देऊन शासनानं आम्हाला.
काय मागणी आपलं?
आजच्या आंदोलनातून च्या माध्यमातून जवळपास 9 प्रकारच्या मागण्या आम्ही प्रशासनाला दिलेल्या आहेत.
या 9 मागण्या तात्काळ मंजूर झाल्या तर ठीक, अन्यथा आम्हाला जिल्हाभर तसेच राज्यभर पुढच्या 8 दिवसात तीव्र आंदोलन करावं लागेल. होणारा परिणाम राज्य सरकार, केंद्र सरकार जबाबदार असेल, असे मी आपल्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो.
काय मुख्य मागण्या आहेत? आठ मागण्या.
या 9 मध्ये मुख्य मागणी 5 महिन्यापासून आशा गट पुरवठ्याचा मोबदला थकीत आहे, तो तात्काळ दिला पाहिजे. दरमहा 5 तारखेपर्यंत आशा आणि गटप्रवर्तकाचं केंद्र सरकार, राज्य सरकारचं एकत्रित मानधन त्यांना दिलं पाहिजे. आशांना आणि गटप्रवर्तकांना ऑनलाईनची कामे सांगितली जातात, परंतु सरकारनं ऑनलाईन काम करण्यासाठी अँड्रॉइड मोबाईल फोन दिलेला नाही, तर तो अँड्रॉइड मोबाईल फोन दिला पाहिजे, सिम कार्ड दिला पाहिजे आणि वर्षभराचा डेटा पॅक रिचार्ज करून सरकारने दिला पाहिजे, तेव्हा कुठं आशा गटप्रवर्तक ऑनलाईन काम करू शकतील, असे आम्ही या निर्णयातून सरकारला सूचित केलेलं आहे.
तर हे होते आशा कार्यकर्त्याच्या विविध मागण्यासाठी जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये त्यांचे धरणे आंदोलन सुरू आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.